Hello guys, see, uh, we are enjoying the Saturday and she is my daughter. Kavya, say hi to. Say hi. We are in. अरे अरे काय मकीन आहे, नुसती धुते मला. हा बघा, आम्ही आमच्या गॅलरीमध्ये बसून एन्जॉय करत आहे आणि काव्याचं एक्झामची तयारी चालू आहे. तिची मंडेपासून एक्झाम आहे, तर ती अभ्यास करते. तिचं आता अकरा वाजता ट्युशन आहे आणि मी इथे चहा, अरे झाडू आहे, सॉरी, पूर्ण व्हिडिओ मध्ये आम्ही चहा पितोय, चहा चपाती, सॅटर्डे एन्जॉय. बाहेर पावसाचा माहोल आहे, बघू शकता तुम्ही पाऊस. ही आमची झाडं थोडीफार आहेत. स्टार्टिंगला ते झाडे ला भरपूर लावले होते, पण काही झाडे नाही जगली. मग आता एक दोन झाडे आहेत. आणि इथे पाठी बघू शकता, ही आमची गॅलरी. त्या मस्त मध्ये बसून सकाळ सकाळी नाश्ता, चहा, टाइमपास. बघा काव्या, काय करतेस तू?
अभ्यास.
कुठला अभ्यास?
इंग्लिश.
इंग्लिश. तिला इंग्लिश घंटा येत नाही.
तुम्ही गप्प बसा, काय पण बोलत जाऊ नका.
तर अजून एकदा कर ना ते तोंड तुझं फुल दाखव जरा. ही ना ते प्रोग्राम बघून बघून, मन्नतचा प्रोग्राम बघून बघून ना तिच्या सगळं जरा ऍक्टिंग करत बघते, पण नाही करू शकत. ए इथं बघ, थोडंसं जावा जावा बघू, जाऊ दे, सेन्सर बोर्ड कट करेल.
झाला.
बाकी सॅटर्डेचा हाय. चला नाश्ता करूया आपण. आपल्याकडेच ते आहेत. अरे यार, परत बॅकग्राऊंड नॉईज आलं तर बोलणार, बॅकग्राऊंड नॉईज खूप आला तर काय करणार सांगा. चला आपण नाश्ता करूया, नंतर बोलू. बाय.